कालच सातपूरमधील अशोकनगर ते कार्बन नाकापर्यंत रस्त्यावर अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवल्यानंतर आज दुपारी सातपूर औद्योगिक क्षेत्रातील विक्टर कंपनी लगत असलेल्या मनपाच्या मुक्त फेरीवाला झोन मधील अनेक विक्रेत्यांनी केलेल्या नियमबाह्य अतिरिक्त अतिक्रमणावर जेसीबीचा हातोडा चालवण्यात आला या अतिक्रमण निर्मूलनाच्या कारवाई काही व्यावसायिकांनी आम्हाला वेळ द्यावा असा आग्रहधरीत अतिक्रमण काढायला पथकाला विरोध केला मात्र या मोहिमेत बंदोबस्तावर असलेल्या पोलीस पथकाने हा विरोध मोडून काढला या अगोदरच महापालिका प्रशासनाच्या वतीने या फेरीवाला झोन मधील विक्रेत्यांना अतिरिक्त अतिक्रमण काढून घेण्यासाठी सूचना देण्यात होत्या मात्र महापालिकेच्या सूचनेला गांभीर्याने घेतले आज कारवाई करण्यात आली असल्याचे महापालिकेच्या वतीने सांगण्यात आले आहे नाशिक महापालिकेच्या वतीने राबवण्यात आलेल्या फेरीवाला झोन मधील नियमाचे पालन होत नसल्याने तसेच या झोन मध्ये काही विक्रेत्यांनी अनाधिकृत व्यवसाय थाटल्याच्या अनेक तक्रारी आमच्याकडे आल्या असल्याचे सांगत मुक्त फेरीवाला झोनच्या नियमानुसार विक्रेत्यांनी व्यवसाय करावे असे आव्हान सातपूर मनपा विभागीय कार्यालयाचे विभागीय अधिकारी डॉक्टर सुनीता कुमावत यांनी यावेळी केले आहे स्ट्रक्चर त्यात करता येत नाही आणि पाच बाय पाचच्या जागा आपण देतो तिथे त्या व्यावसायिकाला व्यवसाय करण्यासाठी परंतु इथे आम्हाला तक्रारी पण अशा होत्या आणि मागे पाहणीत पण असं दिसून आलं की हॉटेल्स तयार केलेले आहेत मोठे मोठे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय मद्य विक्री वगैरे हे सगळं चालूचं होतं अनुषंगाने एक दीड महिन्यांपूर्वी आम्ही सर्व इथल्या व्यावसायिकांना सूचना दिलेली होती की तुम्ही तुमचं जे अतिक्रमण आहे जे वाढीव काम केलेलं आहे ते स्वतःहून काढून घ्या त्यानंतर आज सकाळपासून आमची अतिक्रमणची गाडी इकडे अनाऊन्समेंट करते हे स्वतःहून काढून घेण्यासाठी आणि साधारण एक वाजता आम्ही इकडे कारवाई सुरू केली आणि ह्या झोन मधले ज्यांचं वाढीव काम होतं पुढे आलेले होते पाच बाय पाच पेक्षा जास्त त्यांच्या आम्ही पुढच्या पुढचे पाठ आम्ही काढले आहेत आणि त्यांनी राहिलेलं जे अतिक्रमण आहे ते स्वतःहून काढून घ्यायचे फेरीवाला झोनमध्ये जे व्यवसाय अलाऊड आहेत तेवढेच व्यवसाय त्यांनी इथे करायचे आणि त्यांना ते व्यवसाय जर करायचे नसतील तर त्यांनी त्यांची फेरीवाला नोंदणी रद्द करायची याची पाहणी आमच्या विभागामार्फत पण होणार आहे जे व्यवसाय अलाउड आहेत तेच ते ते व्यवसाय इथं केले जाऊ शकतात आणि तेवढ्याचसाठी फक्त फेरीवाला झोन इथे आहे केलेला आहे टपऱ्या स्ट्रक्चर केलेल्या आहे तिथे सगळं त्या प्रत्येक ठिकाणी कारवाई होणार त्यामुळे माझी अशा झोनधारकांना सूचना आहे की त्यांनी त्यांचं तेन जर असं अतिक्रमण असेल वाढीव त्यांनी केलेला असेल तर त्यांनी स्वतःहून काढून घ्यावं एकदा आम्ही कामाला सुरुवात केली तर त्यावेळी कोणाचं ऐकता येत नाही आणि मग वादविवाद होतात रोष होतो तर त्यासाठी नागरिकांना माझ्या सूचना आहे की तुम्ही जे अतिक्रमण असेल वाढीव असेल ते स्वतःहून मनपा उपायुक्त डॉक्टर मयूर पाटील यांच्या आदेशाने व विभागीय अधिकारी सतपूर डॉक्टर सुनीता कुमावत यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या या कारवाई प्रसंगी सहाय्यक अधीक्षक एस चौधरी भरत कैरनाथ अतिक्रमण पथक प्रमुख तानाजी निगळ निखिल तेजळे भगवान सूर्यवंशी प्रमोद आव्हाळे संजय साळुंके सुमेश दिवे रवी कातवटे प्रकाश नाटे मंदार परांडे मिलिन टोले मेघनाथ तिडके आदी मनपा कर्मचारी व पोलीस बंदोबस्तात ही कारवाई करण्यात आली या कारवाई दरम्यान ठराविक काही अनाधिकृत व्यवसायामुळे नाहक इतर विक्रेत्यांवर कारवाई होत असल्याची खंतस्थानिक नागरिकांनी व्यक्त केली एन न्यूज साठी प्रतिनिधी सुनील पगारे सतपूर